नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की कोटी कोटी रूपं असलेला निर्गुण निराकार भगवंत प्रत्यक्षामध्ये एकच असतो. मात्र तो सगुण साकार रूपामध्ये अवतरताना अनेक विविध रूपं धारण करतो. आपली श्रद्धा असणाऱ्या ईश्वराचं आपण नामस्मरण करावं, त्यांना भजावं असं नेहमी सांगितलं जातं. swami samarth महाराज एका घटनेमध्ये भक्ताला हाच बोध देतात. तर मग पाहूयात नेमकं काय घडतंय ते आणि स्वामींची शिकवण आपल्याला काय शिकवून जाते ती. रमाकांत नावाचा एक स्वामी भक्त होता. आनंदाचार्य त्यांचे गुरु होते. ते फक्त श्रीकृष्णाला मानायचे. आनंदाचार्य सतत तीर्थाटन करायचे. आपल्या गुरुची भेट घडावी अशी इच्छा त्यांनी स्वामींसमोर व्यक्त केली. लवकरच तुला तुझ्या गुरूंची भेट घडेल असं स्वामींनी रमाकांतला सांगितलं. स्वामी प्रेरणेनं आनंदाचार्यांना रमाकांतची आठवण होऊन ते त्याला स्वतः भेटण्यासाठी आले. स्वामी कृपेनं आपली भेट झाली असं रमाकांत गुरूंना सांगतो. जगाचा नियंता श्रीकृष्णाला सोडून रमाकांत एका माणसाची सेवा करतो या विचारानं आनंदाचार्यांचं मन मात्र खिन्न झालं. त्यांनी रमाकांतला खूप समजावलं, मात्र स्वामी ईश्वरी अवतार आहेत असं रमाकांत आपल्या गुरूंना सांगतो. काही दिवसांनी मग रमाकांतचा मुलगा फारच आजारी पडतो. पाऊस पडत असल्यानं ते काहीही करू शकत नाहीत. शेवटी रमाकांत आनंदाचार्यांना मुलांचं रक्षण करण्याची विनंती करतो. यावर आनंदाचार्य म्हणतात, अरे तुझ्या स्वामींना हाक मार. आणि तेवढ्यात दारावर एक थाप पडते. दार उघडल्यावर एक अनोळखी माणूस दिसतो. प्रचंड पाऊस असल्यानं आश्रयासाठी आल्याचं तो रमाकांतला सांगतो. आपला परिचय देताना आपण एक वैद्य असल्याची माहिती तो देतो. आपल्या मुलावरती उपचार करण्याची विनंती रमाकांत त्या माणसाला करतो. तो माणूस रमाकांतच्या मुलावरती उपचार करतो आणि सकाळपर्यंत मुलगा अगदी खडखडीत बरा होतो. स्वामींमुळे आपला मुलगा बरा झाला याची खात्री रमाकांतला पटते. मग एक दिवस असेच आनंदाचार्य रमाकांत सोबत स्वामी दर्शनाला येतात. काय रे, श्रीकृष्णाला सोडून एका मनुष्याच्या दर्शनाला कशाला आलास, असा प्रश्न स्वामी आनंदाचार्यांना विचारतात. मग आनंदाचार्य मान खाली घालतात. अरे देव एकच असतो, पण तो वेगवेगळ्या रूपामध्ये प्रकट होतो. ज्या व्यक्तीला जे रूप पटतं त्या रूपाची तो भक्ती करतो. आपली इच्छा दुसऱ्यावरती लादू नये. ज्याला ज्या रूपाची भक्ती करायची त्याला ती करू द्यावी, असा बोध स्वामी महाराज त्यांना देतात. यानंतर स्वामी आनंदाचार्यांना श्रीकृष्ण रूप दर्शन देतात. आनंदाचार्य मग तिथेच आपली चूक मान्य करतात आणि त्यांना कळतं की स्वामी जगत जेते आहेत.
तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं स्वामी आपल्याला इथे शिकवण देतात की रूपं अनेक असली तरी देव मात्र एकच असतो. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ, स्वामींची ही शिकवण तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.